संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने टीका केली जाते. विरोधकांच्या निशाण्यावर धनंजय मुंडे आहेत. धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या अन्यथा 26 जानेवारीला आत्मदहन करू असं म्हणत आता सकल मराठा समाजातील पदाधिकाऱ्यांनी थेट इशारा दिलाय. संतोष देशमुख हत्येप्रकरणी एल्गार पुकारण्यात आलाय. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची निघृणपणे हत्या करण्यात आली आणि या घटनेतील आरोपींना अन्न पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे पाठबळ देत असल्याचा आरोप करण्यात येतो आहे.
आत्ता वाल्मिक कराडनी एक दोन तीन दिवसापूर्वी तो एक काय नाव त्याचं गिट्टे त्याच्यावर हल्ला केलेला आहे. आता त्याची बाईट आलेली आणि आम्ही यांना सांगितलेलं आहे 26 तारीख म्हणजे 25 जानेवारीपर्यंत यांचा राजीनामा घेतला पाहिजे धनंजय मुंडेंचा. नाही घेतला तर आम्ही 26 जानेवारीला 9 वाजता आत्मदहन करणार आहे. आम्हाला पोलिसांनी याच्यावर नोटिसा पाठवल्या, आम्ही या नोटिसाला अजिबात जुमानत नाही. आम्हाला जे करायचं आम्ही ते 100% करणारच. जे काय होईल त्याला हे सरकार जबाबदार राहणार आहे. यांनी धनंजय मुंडेचा पहिला राजीनामा घ्यावा तरच आम्ही शांत बसणार आहे.